हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही मागील दोन ते तीन दिवसापूर्वी एक अंदाज दिला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की चांगला पाऊस होणार. सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये चांगला पाऊस झाला, परंतु आता बरेचसे शेतकरी मित्र फोन करत होते की सर, आता पुढील कंडिशन कशी राहणार?
नक्कीच तुमच्या भागात चांगला झाला आहे, पण मराठवाड्यामध्ये तो चांगला झालेला नाही आहे.
हं.
आणि मराठवाड्यासाठी तर चोवीस जूनचा अंदाज हा सपशेल चुकल्यात जमा आहे.
हां, हां.
आणि विशेष म्हणजे ही जी कंडिशन आहे, आपण आज या रेकॉर्डिंगमध्ये ज्या गोष्टी सांगणार आहेत त्या शेतकऱ्यांनी समजून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस हा गेलेला नाही आहे अजूनही.
हं. हो.
तो विश्वास आणि ज्या अंदाजामध्ये आतापर्यंत आपण जी ताकद ठेवलेली आहे ती एका चोवीस जूनच्या तारखेने ती बंद होत नाही, याचं देखील आपण सर्वांनी हे करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे.
हां. हं. हो.
तर बघा आज काय सांगतोय आणि पुढील परिस्थिती काय आहे. आणि काल ज्या ठिकाणी आता माझे नाही अंदाज, मी जवळपास पाच दिवसापासून चोवीस पंचवीस तारीख देत आलेलो आहे, त्यामध्ये तेवीस तारखेला सर्वांचेही अंदाज चेंज झाले होते, सर्वांनीही तर मराठवाड्यामध्ये दिल्याचं सांगितलं होतं.
हो. हं, हं.
पण पूर्व विदर्भामध्ये आणि बुलढाण्याच्या संग्रामपूर, जळगाव, जामोद ते शेवगाव पट्टा आणि अकोल्यामध्ये, तसेच अमरावती, चंद्रपूर, गोंदिया या सगळ्या जिल्ह्यांमध्ये तो ऐंशी टक्क्यांचा दिलेला आहे.
हो.
फक्त परिस्थिती जी आहे ती मराठवाड्यातल्या काही भागांची म्हणण्यापेक्षा सर्व जिल्ह्यांची, पश्चिम महाराष्ट्राच्या सुद्धा सांगली, धाराशिव पासून खालच्या भागांची आणि छत्रपती संभाजीनगर बरोबरच या बुलढाणा जिल्ह्याची सुद्धा जेमतेमच राहिले आहे.
हं. हं.
दहा ते वीस टक्के एवढीच कॅपॅसिटी घेतली आहे.
हां, हां, हां.
त्यामागचं कारणही आपण स्पष्ट करणार आहोत आणि मग परिस्थिती सुधारेल का याबद्दलही आज बोलणार आहोत.
हो.
तर परिस्थिती बघा कशा पद्धतीने आहे. ज्या गरमीचा लेवल तर इथे विषयच नव्हता, आपण ऐंशी मायक्रॉन जी बाष्पकणांची जाडी होती त्यावरती तो अंदाज डिपेंड केला होता आणि त्या अंदाजामध्ये फरक जो पडला आहे तो फक्त एका चोवीस जूनचा पडलेला आहे.
हं. हं, हं.
ज्या चोवीस जूनला ही व्याप्ती आपण पूर्ण होईल असं सांगितलं, पण त्या व्याप्तीसाठी आता अठ्ठावीस जूनपर्यंत कव्हर करेल असा अंदाज आपण नव्याने देण्याचा प्रयत्न करतोय.
हो.
यामध्ये विश्वासार्ह किंवा विश्वासाची जी आपण त्यामध्ये तडा गेली का काय, ह्या दोन तीन दिवसात तुम्हाला सगळं प्रचिती येऊन जाईल.
हं, हं.
आज पंचवीस जूनला सुद्धा अकोल्याच्या जवळपास सर्व भागांमध्ये पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. बुलढाण्याच्या कडील भागांना जसं की मेहकर, रिसोड परिसरांना आज होण्याचे चान्सेस आहेत. आज उन्हाचा चटका थोडा पाहायला मिळेल आणि वाऱ्याची तीव्रता तर आहेच, पण एक शाश्वती आणि एक विश्वास पुन्हा नव्याने देण्याचा प्रयत्न करेल की ह्या अठ्ठावीस जूनपर्यंत, अठ्ठावीसच्या संध्याकाळपर्यंत, आजची ही पंचवीस आहे, उद्याची सव्वीस आहे आणि सत्तावीस सुद्धा आहे.
हां, हां. हो.
हा पाऊस काय ह्या अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत महाराष्ट्रातून जाणारा नाही आहे. जे लागोपाठ लागोपाठ पावसाचं वातावरण आहे यामध्ये खंडन असं पडणार नाही आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मान्सून असतील किंवा मान्सूनची जी कंडिशन आहे त्यामध्ये फरक हा अजूनही चांगला टिकून आहे. म्हणजे पूर्णतः खंड स्वरूपाची परिस्थिती ह्या जूनच्या शेवटपर्यंतही नाही आहे.
हं, हं. हां, हां.
आणि विशेष म्हणजे आता वेळ अशी आली आहे की निर्णायक मोडवरती म्हणजे दुबार पेरणी करावी लागेल का, दुबार पेरणीचं संकट येईलच का, पाण्याचा देण्याची पाणी तर आहे पण देण्याची क्षमता तेवढी नाही आहे, कारण की लाईट असेल सगळ्या गोष्टी असतील.
हं.
मग ह्या गोष्टीमध्ये थोडा आधार मिळेल का, तर एक मात्र नक्की आहे याच्यामध्ये मराठवाड्यातल्या जालना असेल, परभणी जिल्हा असेल, इकडे जिंतूर असेल, बुलढाणा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल आणि नांदेड वगैरे लातूरचे काही बहुतांश भाग असतील, यांना याच्यामध्ये दिलासा मिळू शकतो.
हं.
अजूनही ती वेळ गेलेली नाही आहे.
बरोबर आहे.
बीड जिल्ह्याची ही परिस्थिती बरी जरी चिंताजनक असली तरी याच्यामध्ये फरक मात्र पडणार आहे.
हं.
आपल्याला मी थोडा नव्याने ही जी काही मागच्या दोन दिवसापूर्वी जे काही चोवीस पंचवीसला ही व्याप्ती पूर्ण सांगतोय, पण थोडा ब अजूनही त्याच्यामध्ये जे काही फरक पडलेला आहे ऐंशी मायक्रॉन ते ह्युमिडिटीच्या आणि वातावरणाच्या पृथ्वीच्या गुरुत्वीय शक्तीमध्ये तो फरक मात्र एवढाच आहे की ह्या ज्या तारखांना दोन तारखांना पूर्ण करणारी क्षमता होती ती मात्र ह्या तीन दिवसात पूर्ण करेल असा अंदाज आहे.
हो. हं. हं.
आणि सरळ सरळ आपण म्हणा किंवा नाही म्हणला तरी मी मान्य करतोय माझा चोवीस जूनचा जो अंदाज आहे तो सपशेल चुकल्या जमा आहे.
हं.
आणि यामध्ये सुद्धा आणखीन काही गोष्टी आहेत सुद्धा की जसे की आपण बघतोय की मागील जे रिपोर्ट्स होते, मी त्र्याण्णव टक्के अंदाजा पावसाळा सांगितला आहे, I am D असेल, शासकीय हवामान खातं असेल, त्यांनी एकशे सहा सांगितलं आहे. आणि बरेच जण आता म्हणतायत पेरणी करू नका वगैरे वगैरे गोष्टी, पेरणी केल्याच्या नंतर, पेरणी करायच्या अगोदर नव्हते म्हणले होते, पण त्यामध्ये सुद्धा पेरणीचा जो आपला कालावधी होता तो आता निघून चाललेला आहे.
हं, हं. हो.
जुलै महिन्यामध्ये अजूनही सांगत नाही की पेरणी योग्य तारीख कोणती आहे म्हणून, आणि फक्त एवढं सांगितलं की पेरणी करू नका म्हणून.
बरोबर आहे. हं, हं, हं.
तर पेरणीची जी वेळ आहे, पेरणीचा जो कालावधी आहे, पूर्व विदर्भाला तर पावसाची ह्या आठवड्यात तर चिंताच नाही, ज्यामध्ये चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, अकोला असेल, अमरावती असेल आणि बुलढाणा असेल. पण चिंता जी होती ही ज्या बुलढा बुलढाण्यापासून अलीकडे जालना, विदर्भातल्या सॉरी मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना ही चिंता माझ्या हिशोबाने तरी बघितलं तर अठ्ठावीसच्या संध्याकाळपर्यंत भरून निघेल.
हं.
आणि प्रत्येक दिवसाला प्रत्येक क्षणाला हे वातावरण त्याच पद्धतीनं त्याच प्रकारे उठून येईल.
हं.
आज सकाळून आपल्याला वातावरण थोडं मोकळं झालेलं पाहायला मिळेल, प्रकाश वातावरण वाटेल, पण त्याच पंचवीस जूनला सुद्धा जालन्यासारख्या ठिकाणी, परतूरसारख्या ठिकाणी तसंच आभाळ पुन्हा पुन्हा भरून येईल. आता यामध्ये आता इथे इथे पाऊस आपण अठ्ठावीस जूनपर्यंत होईल असं सांगितलेलं आहे, पण यामध्ये एक मात्र चिंता शेतकऱ्यांच्या मनात सतावते आहे.
हो.
ठीक आहे, एखाद्याचा अंदाज चुकला, त्याचा अभ्यास बरोबर नसेल, अजून दुसऱ्याचा एखाद्या चुकला असेल त्याचाही अभ्यास बरोबर नसेल, पण सर्वांचे अंदाज होते की पिकांना जीवदान मिळेल म्हणून.
हं, हं. हो.
मग ह्या सगळ्यांना चक्रावून टाकणाऱ्या ह्या वातावरणाचा, ह्या लहरी निसर्गाचा असा कोणता बदल आहे जो निसर्गाचे कुठले संकेत देतोय, हा प्रश्न सगळ्यांना आणि विशेष म्हणजे सुशिक्षित शेतकऱ्यांना पडलेला आहे.
बरोबर आहे सर.
तोच बदल, तोच रिपोर्ट आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आज पंचवीस जूनला जाहीर करणार आहोत की ह्यामागे काय कारण आहे, काय सत्य आहे हे देखील सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हं, हं. हं.
पण नव्याने परत एक ज्या जिल्ह्यानुसार आपण आजची कंडिशन समजून घेऊयात. जालन्यामध्ये नंतर हलक्या सरींना सुरुवात होण्याचे चान्सेस आहेत. जालन्याबरोबरच हिंगोली, बुलढाणा, अकोल्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना काल जसा होता तशीच कंडिशन आज आहे.
हां. हं.
आज फरक जालन्यासह छत्रपती संभाजीनगरच्या काही बहुतांश भागांमध्ये संध्याकाळपर्यंत होऊ शकतो आणि नांदेड परभणीचा भाग तो काही प्रमाणात घेऊ शकतो.
हां, हां, हां.
लातूर बीडची परिस्थिती अठ्ठावीस तारखेपर्यंत राहील आणि विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला वारे मात्र ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत राहतील.
हं.
अधूनमधून काही भागांना पाऊस होईल.
हां, हां.
खानदेशचं चित्र मात्र जेमतेम जरी असलं तरी झडीसारखं स्वरूप खानदेशला राहणार आहे. चोवीस तारखेला पाऊस आला नाही म्हणजे सगळे अंदाज चुकले असाही होत नाही. आपण जवळपास पंचवीसचीही वाट बघावी आणि अठ्ठावीसपर्यंत जी काही आपण कालावधी सांगतोय जालन्यासाठी इथपर्यंत अठ्ठावीसच्या संध्याकाळपर्यंत पोषक परिस्थिती राहील. आपण नव्याने सुद्धा आज संध्याकाळच्या लाईव्हच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचूया. धन्यवाद.
हां. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.